नमस्कार मित्रांनो, Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल, आज संपूर्ण महाराष्ट्रभर मान्सूनपूर्व पावसाने संपूर्ण महाराष्ट्रात झोडपून काढलेला आहे. तर याबद्दल एक महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेलो आहोत. कोल्हापूर जिल्ह्याला मान्सूनपूर्व पावसाने चांगले झोडपून काढलेले आहे. आज दुपारी जिल्ह्यातील विविध गावांमध्ये सोसाट्याचा वारा भरपूर गडगडाट होता. पावसाने हजेरी लावली. जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. ज्योतिबा डोंगरावर देखील विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस झालाय. अनेक ठिकाणी घरावरील पत्रे उडाले तर रस्त्यावरील झाडे कोसळलेले आहेत. ज्योतिबा देवाच्या रोडवरील हॉटेल साम्राज्य येथील चाकीवर भले मोठे झाड कोसळले असून कारचा अक्षरशः चुराडा झालेला आहे. कारमध्ये दोघ जण जखमी झालेले आहेत. दरम्यान हवामान विभागाने उद्या एकवीस मे रोजीही दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर शहरासह जिल्ह्यातील ग्रामीण भागात वादळी वारे आणि विजेच्या कडकडाटासह पावसाने जोरदार तडाखा दिला. करमाड, शेकडा आणि करंजगाव शिवारात झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची चांगली धावपळ उडाली. तर बिडकीन शिवारात झालेल्या पावसाचा फटका शेतकऱ्यांच्या पपईला बागांना बसला असून पिके पूर्ण संपूर्ण आडवी झाली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं. शिवाय उन्हाळी पिकांना देखील याचा मोठा फटका बसला आहे. दरम्यान अचानक आलेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडल्याने लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. ढगाळ वातावरणामुळे उन्हाचा चटका आज कमी अधिक होत असतानाच उकाडा मात्र कायमच आहे. दरम्यान मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा हवामान विभागाने वर्तवला. तर मित्रांनो, आपल्या कोणत्या कोणत्या भागामध्ये पाऊस आज झाला हे नक्कीच कमेंट करून सांगा. सातारा जिल्ह्यात पण भरपूर पाऊस झालाय, त्यामुळं शेतकरी वर्गाचं बरंचसं नुकसान झालंय आणि या जे नुकसान भरपाई आहे ती सरकारनं लवकरात लवकर मान्य करावी. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.